वडज येथील आकाश मिन्नाथ चव्हाण या युवकाच्या घरामध्ये 4 दिवसापूर्वी बिबट्याने कुत्र्याची शिकार करत असताना घरात प्रवेश केला. घरामध्ये आकाशची आई, आकाशची पत्नी आणि तो स्वतः होता. अचानक बिबट्या घरामध्ये आल्यावर घरातील सगळ्यांचीच घाबरगुंडी उडाली. आकाशने ह्या सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढले. स्वतःही बिबट्याशी झुंज देत बाहेर आला. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आज त्याच्या वडदच्या निवासस्थानी भेट देऊन त्याचं कौतुक केलं. तिच्या धाडसाबद्दल त्याला धन्यवाद दिले. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे जुन्नर पंचायत समितीच्या माध्यमातून घरकुल देऊन तात्काळ त्यांचं घर बांधण्यात यावं अशा सूचना गट विकास अधिकाऱ्यांना दिले. एवढंच नाही तर त्याला रोजगारासाठी वनखात्याने नोकरीत सामावून घ्यावं असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
कोण वाघ?
वाघ.
मग त्याने सरळ जाऊन काय आपल्या आतमध्ये कोण होतं घरामध्ये?
घरामध्ये नानी, त्यांची सून आणि मुलगा.
आई आणि मुलगा होता.
मुलगा आणि सून.
अच्छा, सुनबाई पण होती. मग तो तुमच्या सरांनी तुमच्या समोर आला सरांच्या?
सगळ्यांच्या जीवावरतीच आलं, समोर काय आलं तर वाघ पडला तसा माझ्या उशालाच पडला.
डायरेक्ट पंजा मारला?
पंजा नाही मारला, पण पोरग्याला आवाज दिला, म्हणलं बा वाघ पडलाय माझ्या उशाला. तो म्हणतो वाघ नसन आली आई. म्हणलं नाही नाही, मी पाहिलं स्वतः, डोळे उघडले, मला वाटलं भिंत पडली, तर पाहिलं तर वाघच होता. मी त्याला म्हणलं मी स्वतः पाहिलं वाघच आहे बा. मग तो त्या घरातून आला, मला म्हणला तशीच राहायची. आणि मग तो आल्यानंतर काठी घेऊन आलेला, तो वाघाने डायरेक्ट जाग्यावर बसलेला, वरती किलान मारलं तुळईला.
डायरेक्ट झेप घेतली. मग ज्या साईडला आम्ही पळायचं ना त्या साईडला मग आमच्या मागे यायचं तो नुसता.
वरून सगळं मोकळं आहे.
तुझ्या हल्ला करायचा?
नाही नाही, मम्मीला यांना वाचवाय गेलो मी तर त्याच्या डायरेक्ट माझ्या हल्ला केला त्यांनी.
वाघ नुसता झेप घेत होता, डारकाळ्या पुढीत होता.
आरती
हे दोघींना मग त्याने घरातून बाहेर काढून घेतलं.
आता हे अख्खं घर आपलं आहे का?
नाही नाही.
नाही, इथून तर इथपर्यंत आमचं आहे.
हे आपलं आहे आणि ते पुढचं कोणाचं आहे?
ते दुसरे आमच्या भाऊबंधांचे.
घरगुती म्हणतो ना आपण, लक्ष्मण बापू आपले.
हा हा, लक्ष्मण बापू.
त्यांचं आहे, परत त्याच्यानंतर दुसरं आहे.
पाच जणांची. शेतावर राहायला गेले.
आम्हाला नाही जागा कुठं जायला, तर आम्ही कुठं जाणार?
जवळ आहे, पण ह्या सगळ्या गचपणामुळे इथून आपण येतो ना असं आपल्या घराकडून जवळ आहे.
इकडे स्वच्छता कोण करते?
आपण.
ती साफसफाईची तुम्ही करता?
ज्याची जागा आहे
आपण घरकुल मागितलं होतं ग्रामपंचायत, नाही मागितलं?
मागितलं लय वेळा, पण माझं नावच येत नव्हतं एवढ्या दिवस, म्हणजे असं मला म्हणायचंय.
हे ओपन कॅटेगरीमध्ये मोडतं. पंतप्रधान नावाचे त्या नाव टाकलेले आहे, पण 17 सर्वे झाले 2017ला, त्या सर्वेमध्ये 200 नावं होती आणि यांचं नावाला नाव आलंच नाही. काय वंचित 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 राहिले. आता फक्त तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला करावं लागेल की स्पेशल केस म्हणून BDO साहेबांना सांगून त्यांना घरकुल मिळवून देणं लय गरजेचं आहे.
पण जागेची अडचण आहे दादा त्यांना, ते म्हणतो ते जागा एकत्र
जागा कोणाची आहे?
ही जागा करून
यांना दुसरा भाऊ आहे ना हो.
कैलास संघ बोलणं झालंय माझं.
हा, मग मी सरपंचांना सांगितलं होतं बोलायला त्यांच्याशी, म्हणलं तू सेटलमेंट करून घेवा, मग घराचं काम होऊन जाईल.
आता दादा पण इथं, तुम्ही दोघं इथे. जागेचा यांचा कुटुंबाचा वाद संपेल ना?
हा, संपलेला जम.
व्हिडिओ कुठे आहे? हा, तर भोईर साहेब, ही परिस्थिती अतिशय क्रिटिकल आहे.
हा.
जो वाघ इथं येऊन गेलाय तो पुन्हा येऊ शकतो.
येऊ शकतो.
आणि त्याला रक्त लागले तोंडाला, तर जसं त्याला हल्ला केला तो, बरोबर ना? चव्हाण साहेब कुठे आहेत आपले? तर तो प्रश्न असा आहे की आता यांना आता सुरक्षित करणं गरजेचं आहे. तर एक स्पेशल केस उद्या करा, पंचनामा करून यांना घराची गरज आहे आणि त्याचे त्याला जखमी झालेले फोटो आणि एव्हिडन्स म्हणून यांचं पत्र जेवढं करून घ्या. कुणाचं? फॉरेस्टचं. यांनी मागणी करायची की हे कुटुंब असुरक्षित आहे वाघाची संख्या जास्त असल्यामुळे, आणि आम्हाला या बाबतीमध्ये त्या कुटुंबाला संरक्षण करण्यासाठी तातडीने घरकुल मिळावं आणि तसं आम्ही ग्रामविकास खात्याकडे मागणी करतो तुमच्याकडे व्हिडिओ म्हणून, आणि तुम्ही आणि तहसीलदार दोघांनी त्याचे हे करून तातडीने त्या घराचा आपल्याला लगेच निर्णय करायचा. किती दिवसामध्ये होईल? उद्या तहसीलदार तुम्ही बसा आणि मला फोन करा. मी आता उद्या अधिवेशन जाणार आहे. हे काम लगेच चालू करायचं आपल्याला इमिजिएट, कळलं का? जागेचा प्रश्न सोडवा तुम्ही.
100%.
तुम्ही जागेचा प्रश्न सोडवा, आपण लगेच काम चालू करायचं. त्यांना पहिला याचा हप्ता द्यायचा आणि खरं उभं राहायला पाहिजे. काय कमी पडले तर मी उभा आहे, करून टाकू आपण ते.
दादा, तुमच्याकडे दुसरी एक मागणी होती आमची की 5-10 मिनिटं झुंजला वाघा सांगा आतमध्ये. परिस्थिती गरीब आहे, त्याच्यावर कुटुंब आहे. आम्ही मागत नाही आम्हाला पैशांची मदत व्हावं, पण तुम्ही जर प्रयत्न केले तर वन खात्यात त्याला कामाला लावायचा प्रयत्न करू शकता तुम्ही.
आपल्याला काय कुठे कामाची जागा खाली असेल ना?
दादा आता आहे ना, त्याचं म्हणजे ऍक्टिव्ह मुलगा आहे आणि आता सध्या आपल्याकडे फायरचं चालू आहे काम किंवा आता रेस्क्यू मेंबर म्हणून चालू आहे, तर त्याच्यात नाही डेली वेजेस.
त्याचे पत्र घ्या. त्याच्या कामाचं करून टाकू.
आणि दुसरी एक छोटीशी आहे, हे गावाच्या सोबत हे जंगल वाढलंय ना, थोडंसं वन खात्याने जर लक्ष देऊन,
ओके, धन्यवाद.
आता आम्हाला <laughs> वैयक्तिक
आम्ही देतो, ग्रामपंचायत देतो, आम्ही पर्सनल देतो. हे काय झालंय दादा, गाव इथे आहे आणि हे जंगल आता तुम्ही थोडा वेळापूर्वी आला असतात ना,
म्हणजे सकाळपासून
हे ज्या गोष्टी आहे, बरंच का?
फॉरेस्टची नाही, फक्त त्यांच्याकडनं आम्हाला.
पण एक काम करा, आता ह्या नावाखाली आपल्या उपाययोजना कुठं ना कुठं आपण ते ऍडजस्ट करून थोडंसं त्याला सहकार्य करा. काय
आमची शेतकरी संघटनेकडून मागणी आहे का आता तो बिबट ज्याने हल्ला केला ना, तो अजून पकडला गेला नाही, तो तात्काळ तुम्ही पकडूनच घ्या.
नाही, त्याला पकडू.
पिंजरा तर लावतो.
पिंजरा लावलेला आहे.
आणि त्याला बरोबर तसं चालू आहे, शांत झाला, आता हे करून घेतो.
पिंजरा लावलेला आहे.
मुद्दा क्रमांक 1, यांना तातडीने घरकुलाची उपाययोजना. तुम्ही जागेचं निवारण करणार?
100%
तुम्ही त्यांना पत्र व्यवहार करा.
मी लगेच उद्या सकाळी 10च्या आत करतो.
हा, प्रशासकीय मला सगळे डॉक्युमेंट पूर्ण करून द्या. घराचा आम्ही निर्णय करून त्यांना लगेच घर पाडायला हे पाडून घेऊ आणि काम सुरू करायला लावू. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या कामाच्या बाबतीत रेस्क्यू टीम मध्ये तुम्ही आपल्या कुठल्या गावामध्ये
ते एक डिलिव्हरी मी एक ते बरं झालं का त्यांनी हे करतो.
हा हा बरं झालं का तू कामाला
तसं ऍक्टिव्ह चांगला, त्याच्यामुळे हे होईल.
म्हणजे तुला रोज तुझा कामाचा प्रश्न निघून जाईल कुटुंबाचा.
तो झुंजलाय ना, त्याला शौर्य पुरस्कार मिळालाच पाहिजे आणि त्याला नोकरीचं पण दादा तेवढं तुम्ही.
आणि आता शौर्य पुरस्कार मिळाला पाहिजे हा भाग वेगळा आहे बाबा. पुरस्कार हे नंतर बघू, आधी आपल्याला करणं गरजेचं आहे.
हा, रोज रोटी हा काम त्याला.
तुम्ही काय करता, संघटना संघटना नावाखाली तुम्ही या सगळ्या गोष्टी आणून त्यांच्या डोक्यात काय भरू नका.
नाही नाही.
त्यांच्या पोटापाण्याचा विषय पाहिला. तुम्हाला काय वाटतं, तुला काय वाटतं पर्यंत काय मिळालं पाहिजे त्याला? निवारा मिळाला पाहिजे. नंतर त्याला काय मिळालं पाहिजे? रोजीरोटी मिळाली पाहिजे. आणि बाकी नंतरचा विषय पुढे येतो. आज काय बोलून काय फायदा नाही, आज काय कुठला विषय नाही, तेवढा मात्र आपण करू.
महत्वाचं ते घराचं आणि
हा, रोजीरोटीचं बरोबर ना? करूया. आणि आपण जरा थोडी साफसफाई मदत करा.